दिल्लीमध्ये जो कार ब्लास्ट काल संध्याकाळी सात वाजताच्या सुमारास झाला होता तो एक दहशतवादी हल्ला होता, हे आता जवळजवळ स्पष्ट झालेलं आहे. याच्याबद्दलचे अनेक रिपोर्ट्स आलेले आहेत. याच्यामध्ये अनेक दहशतवाद्यांना दिल्लीतून अटक केलेली आहे. इतर राज्यांमध्ये जसं की उत्तर प्रदेशमध्ये देखील काही लोकांना अटक केलेली आहे. यासाठी जवळजवळ एक हजार पोलीस आत्ता सध्या या संपूर्ण प्रकरणाच्या तपासामध्ये लक्ष देत आहेत. हे सगळं चालू असताना याच्याबद्दलचे इतर काही रिपोर्ट्स देखील येत आहेत. जसं की आतापर्यंत ज्या पद्धतीनं हे दहशतवादी कारस्थान उघडकीस आणलं गेलं त्याच्यामध्ये डॉक्टर उमर जो मूळचा पुलवामाचा होता, ज्याने हे संपूर्ण दहशतवादी कारवाई घडवून आणली आणि त्यानं ती स्वतःच्या स्वतःच्या जीवावर घडवून आणली, कारण याच्यामध्ये त्याच्या कारमध्ये दुसरा कुणीही व्यक्ती नव्हता. त्याच्यामध्ये आणखी कुणाचा सपोर्ट होता का, आणखी काही लोक त्याच्याबरोबर सामील होते का, याचा सध्या तपास चालू आहे. सीसीटीव्हीमध्ये एका व्यक्तीला हा डॉक्टर उमर भेटताना दिसतोय, पण तो व्यक्ती कोण होता हे अजूनपर्यंत स्पष्ट झालेलं नाही. अशा पद्धतीच्या इतर अनेक अपडेट्स येत आहेत, इतर अनेक अपडेट येत आहेत पाकिस्तानमधून. पाकिस्तानमध्ये काय वातावरण आहे, पाकिस्तानमधले दहशतवादी संघटना या विषयावर काय मत व्यक्त करतायत, तिकडून काही टेलिग्राम पोस्ट येत आहेत, इतर इतर काही मेसेजेस येत आहेत, या सगळ्या गोष्टी चालू आहेत. याच्यामध्ये इंडिया टुडेच्या मीर फरीद यांनी, जे इंडिया टुडेचे काश्मीरमधले पत्रकार आहेत, त्यांनी तिथल्या इंटेलिजन्स एजन्सीच्या आणि सेक्युरिटी डिपार्टमेंटच्या बरोबर बोलून एक महत्त्वाचा रिपोर्ट दिला आहे, ज्यामध्ये त्यांनी सांगितलंय की operation sindoor मध्ये भारतानं जो सात मेला हल्ला केला होता, या हल्ल्यामध्ये पाकिस्तानमधल्या बहावलपूरमधल्या मरकज सुभान अल्लावर हल्ला केला होता. या मरकज सुभान अल्लावर झालेल्या हल्ल्यामध्ये जैश ए मोहम्मदचा म्होरक्या असणारा moulana masood azar स्वतः वाचला होता, पण त्याचे जवळचे दोन ते तीन साथीदार आणि त्याच्या फॅमिलीतले जवळजवळ दहा लोक मृत्युमुखी पावले होते. यामध्ये मसूद अझरचा साथीदार अब्दुल रऊफ अझर मारला गेला होता. त्याच्याशिवाय इतर जे नातेवाईक मारले गेले होते, त्याच्यानंतर त्यांना असं सांगितलं होतं की या सगळ्यांचा बदला आम्ही लवकर घेऊ आणि त्याचा बदला घेण्यासाठीच म्हणून मीर फरीद यांच्या रिपोर्टनुसार भारतामध्ये असलेले सगळे जैश ए मोहम्मदचे स्लीपर सेल ॲक्टिव्हेट करण्यात आले आणि त्यासाठी इस्पेशली निवड करण्यात आली जे कोण व्हाईट कॉलर जॉब करणारे लोक होते, I T professionals होते, जे डॉक्टर्स होते, अशा लोकांना जे स्लीपर सेल्स होते ते ॲक्टिव्हेट झाले. हे सगळे मे नंतर ॲक्टिव्हेट झालेले आहेत आणि त्यांनी मग अशा पद्धतीनं केमिकल वेपन्स बनवायचा प्रयत्न केला, अमोनियम नायट्रेटचे वेपन्स बनवायचा, त्याच्यामध्ये फ्युएल ऑइल वापरायचा प्रयत्न केला. अशा पद्धतीचे सगळे जी शस्त्र आहेत हे सगळं हुशार असलेल्या या टेक्निकली स्ट्रॉंग असलेल्या लोकांनी करायचा प्रयत्न केला. त्यामुळं हा operation sindoor चा बदला आहे असं सध्या बोललं जातंय आणि त्यासाठीच ही घटना घडवून आणली गेली. काही लोकांना स्लीपर सेल या शब्दाचा अर्थ समजला नसेल तर सांगतो, स्लीपर सेल म्हणजे असे लोक असतात जे लोक इतर वेळी सामान्य माणसाचं आयुष्य जगतात, पण ज्यांना कधीतरी त्यांच्या दहशतवादी संघटनेच्या जे कोणी प्रमुख असेल त्यांच्याकडून जर मेसेज आला की तुम्हाला धर्मासाठी काहीतरी करायचं आहे, तुम्हाला पाकिस्तानसाठी काहीतरी करायचं आहे, त्याग करायचा आहे, त्यावेळी ते आपलं रेग्युलर आयुष्य जे जगत असतात ते सोडून ॲक्टिवेट होतात आणि जे काही त्यांना करायला सांगितलंय ते करायला तयार होतात. अशा पद्धतीचे स्लीपर सेल्सचंच हे काम आहे असं सांगितलं जातंय. या स्लीपर सेल्समध्ये असं सांगितलं जातंय की डॉक्टर मोहम्मद उमर, ज्यानं ही घटना घडवून आणली तो मोहम्मद उमर, दुसरा म्हणजे डॉक्टर मुजम्मिल आणि तिसरा म्हणजे डॉक्टर आदिल रादर, हे तिघे देखील या फरीदाबादमधल्या मेडिकल कॉलेजमध्ये शिकवत होते. तिथं ते डॉक्टरकीचं काम करत होते, जे स्लीपर सेल्स होते. आणि हे तिघे देखील श्रीनगरमध्ये एकाच मेडिकल कॉलेजमध्ये शिकलेले होते. तिघेही एकमेकांचे मित्र होते. त्यातले दोघे पकडले गेल्यानंतर तिसऱ्यानं ही घटना घडवून आणली. आता यानंतर सध्या चर्चा सुरू आहे ती operation sindoor two point झिरोची. भारतानं खरं तर सुरुवातीलाच सांगितलं होतं की operation sindoor हे संपलेलंच नाही, पण आता ट्विटरवरती operation sindoor ट्रेंड होते आणि नरेंद्र मोदींनी जे आता सध्या भूतानमध्ये गेलेले आहेत, त्यांचा दोन दिवसाचा भूतानचा दौरा आहे, तिथं त्यांनी सांगितलंय की कुठल्याही दहशतवाद्याला आणि याच्या मागं असलेल्या कुठल्याही व्यक्तीला माफ केलं जाणार नाही, सोडलं जाणार नाही, याच्या मुळापर्यंत जाऊन त्यांना उखडून काढू असं नरेंद्र मोदी म्हणाले. याचा अर्थच असा घेतला जातोय की नरेंद्र मोदी त्यांच्या दोन दिवसांच्या दौऱ्यानंतर जेव्हा परवा दिवशी भारतात येतील आणि त्यानंतर जी मीटिंग होईल त्यामध्ये operation sindoor two point zero launch होणार का याच्याबद्दलचा फायनल डिसिजन घेतला जाईल. भारत सरकारमधले अनेक लोक, अनेक महत्त्वाचे नेते देखील आता अनेक महत्त्वाच्या मीडिया हाऊसेसना हे सांगतायत की operation sindoor two point झिरोची सुरुवात आता होऊ शकते, कारण यामध्ये पुन्हा एकदा जैश ए मोहम्मदचा हात आहे हे सिद्ध होते. आता सध्या इंस्टाग्रामवरती आणि टेलिग्रामवरती एक पोस्ट फिरते आहे, ज्याच्यामध्ये टेलिग्राममधल्या लष्कर ए तोयबाची एक पोस्ट दाखवली जाते, ज्यामध्ये लष्कर ए तोयबानं या दिल्लीमध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याची जबाबदारी घेतलेली आहे. खरं तर अजूनपर्यंत ऑफिशियली कुठल्याही दहशतवादी संघटनेनं अशा पद्धतीची जबाबदारी घेतलेली नाही, पण तरीही लष्कर ए तोयबानं ही जबाबदारी घेतलेली आहे असं म्हटलं जातंय आणि त्याच्यासाठी ती एक पोस्ट दाखवली जाते, पण याच्याबद्दलची अजूनही पक्की खबर नाही. पण तरीही मागच्या या अगोदरच्या भारतामधल्या ज्या दहशतवादी घटना असायच्या त्यामध्ये प्रत्येक वेळी एक गोष्ट आपण बघायचो की कुठलीही घटना घडल्यानंतर एक दहशतवादी संघटना पुढे यायची आणि ही घटना आम्ही घडवून आणली असा क्लेम करायची, पण यावेळी मात्र कुठलीही संघटना पुढे येत नाही. याचा अर्थच असा आहे की पाकिस्तान सरकारच्या इशाऱ्यावर हे सगळं केलं जातंय, कारण पाकिस्तानला माहिती आहे पाकिस्तानच्या भूमीवरून काम करणारी कुठलीही दहशतवादी संघटना असेल, लष्कर ए तोयबा असेल, जमात उद दावा असेल किंवा जैश ए मोहम्मद असेल किंवा इतर कोणतीही संघटना असेल, या संघटनांनी जर ही जबाबदारी घेतली तर भारत पुन्हा एकदा पाकिस्तानमधल्या त्यांच्या लष्करी तळांवर हल्ले करू शकतो आणि हे टाळण्यासाठीच पाकिस्तान सरकारच्या इशाऱ्यावर अजूनही कुणी जबाबदारी घेतलेली नाही. पण तरीही जिथपर्यंत आता भारतीय पोलीस दल, दिल्ली पोलीस, त्याचबरोबर एन I A जिथपर्यंत पोहोचलेली आहे त्यानुसार पुलवामापर्यंत या सगळ्या दहशतवादी हल्ल्याचे लिंक्स पोहोचलेले आहेत आणि ते हातात आलेले आहेत. याच्यानंतर पुलवामाच्या पलीकडं जो पाकिस्तानचा इलाका लागतो किंवा पाकिस्तानची भूमी लागते तिथपर्यंत या लिंक्स पोहोचल्या तर लवकरच भारत operation sindoor चा बदला घेऊ शकतो. जर दहशतवादी संघटना अशा पद्धतीनं जर भारतामध्ये हल्ले करून जर operation sindoor चा बदला घेत असतील तर भारत देखील पुन्हा एकदा नवीन operation sindoor लॉन्च करू शकतो, ज्यावेळी या दहशतवादी संघटनांची पाळंमुळं फक्त पाकिस्तानमध्येच नाही तर भारतामध्ये देखील खणून काढली जातील. कारण आत्ता ज्या पद्धतीनं तपास दिल्लीमध्ये, फरीदाबादमध्ये, लखनौमध्ये, गुजरातमध्ये सुरू आहे, मुंबईमध्ये देखील सुरू आहे, या सगळ्या गोष्टी बघितल्या तर भारत या सगळ्या दहशतवाद्यांच्या मुळापर्यंत जायचा प्रयत्न करतोय. अगदी स्लीपर सेल्सच्या स्लीपर सेल्सच्या जवळच्या कॉन्टॅक्टपर्यंत जायचा प्रयत्न करतोय आणि या सर्वांना खणून काढून operation sindoor ची सुरुवात फक्त लष्करी लेवलवरती आता होणार नाही तर ती इंटरनली भारताच्या आत लपलेले स्लीपर सेल्सला मारण्यापर्यंत देखील होणार आहे. हे आता लवकरच दिसायला लागेल. त्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी जेव्हा भारतात येतील त्यावेळी याचा अंतिम निर्णय घेतला जाईल. आतापर्यंत दिल्ली बॉम्ब ब्लास्टमध्ये जी अपडेट आहे त्यानुसार जवळजवळ तेरा लोकांचा मृत्यू कन्फर्म झालेला आहे. त्यापैकी एक दोन लोकांची अजून ओळख पटलेली नाही. या अत्यंत सिरियस घटनेसंदर्भातली एक महत्त्वाची मीटिंग संध्याकाळी साडेपाच वाजता होणार आहे, ज्यामध्ये गृहमंत्री अमित शहा असतील. याबद्दलच्या आणखी काही अपडेट येतात तर ते आम्ही तुमच्याबरोबर शेअर करू. या स्लीपर सेल्सबद्दल तुमचं काय मत आहे ते आम्हाला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा The Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.